नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 17 फेब्रुवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्रत्यक्ष बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सिल्लोड या ठिकाणी अवकालेली 23 क्विंटल, जास्तीत दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती कन्नड या ठिकाणी अवकालेली फक्त 7 क्विंटल, जास्तीत दर 3625 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती माजलगाव या ठिकाणी अवकालेली 454 क्विंटल, जास्तीत दर 4041 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती चंद्रपूर या ठिकाणी अवकालेली 104 क्विंटल, जास्तीत दर 3925 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3875 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती रिसोड या ठिकाणी अवकालेली 1560 क्विंटल, जास्तीत दर 4075 रुपये.